नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बघत आहे दसरा स्पेशल मस्त क्रीमी दाटसर आणि सुवासिक अशी बासुंदी. खायला तर अप्रतिम लागते. तर ही बनवण्याची फार सोपी पद्धत आहे. जी ट्रिक मी वापरली ती ट्रिक तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमची ही बासुंदी छान दाटसर आणि क्रीमी होईल. दसरा म्हटलं तर गोडाधोडाचे पदार्थ झालाच पाहिजे. तर अशी बासुंदी फार कमी वेळेत बनवून तयार होते. फार तर याला अर्धा तास लागतो आणि झटपट ही बासुंदी बनवून तयार होते. चला तर मग आपण अशी क्रीमी दाटसर आणि सुगंधाने खावीशी वाटणारी अशी बासुंदी बनवायला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल पटकन सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त अशी दाटसर आणि क्रीमी बासुंदी बनवायला सुरुवात करूया. तर आज आपण इथे बासुंदी रेसिपी बनवत आहे. त्यासाठी इथं मी 1.5 लिटर फुल क्रीम म्हशीचं दूध घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता छान असं घट्टसर आहे. जसं की आपण दूध अगोदर गरम करून ठेवतो ही पद्धत असते, तसंच आपल्याला गरम करायचं आहे दूध. सर्वप्रथम गॅस मंद आचेवर करून दुधाला एक अशी दणकून उकळी काढून घ्यायची आणि तुम्ही बघू शकता दुधाला मस्तपैकी अशी उकळी येण्यास सुरुवात झाली आहे बघा. आणि या दुधावर सायसुद्धा छान प्रकारे जमा झाली. मी गॅस थोडासा फुल आचेवर करून घेते, म्हणजे पटकन याला दणकून उकळी येईल. बघा किती मस्त साय जमा झाली आहे यावर बघा, आणि उकळीही आली आहे. गॅस कमी करायचा मंद आचेवर आणि ही साय यामध्येच मिक्स करून घ्यायची. शक्यतोवर बासुंदी बनवण्यासाठी फुल क्रीम म्हशीचं दूध वापरा, त्याने छान क्रीमी अशी बासुंदी होते. आणि हे काठाने जी साय लागते ती खरडून या दुधामध्येच आपल्याला घालून घ्यायची आहे. बासुंदी बनवण्यासाठी पसरट मोठं भांडं वापरायचं, त्यामुळे काय होते दूध आपलं उतू जात नाही. जर तुम्ही असं लहान सहान भांडं वापरसाल तर त्याने दूध उतू जाऊ शकते. आता एकदा हे परत मिक्स करून घेऊया. तर यासाठी आपल्याला साहित्यसुद्धा खूप कमी लागते. मला इथं प्लेन बासुंदीच आवडते, त्यामुळे मी फक्त सजावटीसाठी पिस्त्याचे काप टाकणार आहे.
तर आता गॅस आपल्याला मीडियमपेक्षा जास्त आणि फुलपेक्षा कमी असा करून घ्यायचा आहे आणि हे दूध आपल्याला 15 मिनिटे छान आटून घ्यायचं आहे. हा चमचा यामध्ये असा ठेवून दिल्याने जी वाफ आहे ती अंदर राहत नाही, ती बाहेर जाण्यास मदत होते. तुम्ही बघू शकता छान अशी वाफ जात आहे आणि दूधसुद्धा उतू जात नाही, त्यामुळे हा चमचा असा यामध्ये ठेवून द्यायचा. आता हे दूध आपल्याला अर्धा आटून घ्यायचं. 15 मिनटे मी इथे हे शिजून घेते आणि इथं 15 मिनटं झाले आहे. तुम्ही बघू शकता दूध मस्तपैकी आटलं आहे. तर या दुधाला मी अधूनमधून फिरवत गेली आहे आणि जी काठाला साय लागली तीसुद्धा खरडून यामध्येच घालली. दूध अधूनमधून फिरवत राहा, नाहीतर मग ते खाली करपण्याची शक्यता असते. तर असं अधूनमधून मी ढवळत गेली आणि हे दूध आटत गेलं. आता यामध्ये मी 5 चमचे साखर आहे हे घालून घेते आणि अर्धा चमचा वेलची पूड आहे ही सुद्धा यामध्ये घालून घेते. आता हे छान मिक्स करून घेऊया. वेलची पूडने काय होते, छान फ्लेवर उतरतो. आता आणखी आपल्याला 15 मिनिटे छान हे दूध साखर विरघळेपर्यंत आटून घ्यायचं आहे आणि अधूनमधून त्याला फिरवत राहा, म्हणजे ते खाली करपणार नाही आणि छान दाटसर होईल. आता आणखी 15 मिनटं हे मी आटून घेते आणि तुम्ही बघू शकता इथं 15 मिनटं झाले आहे आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता. तर इथं आपली हे बासुंदी छान दाटसर झाली. आणखी मी 2-3 मिनटं आटून घेते. बरेच लोक बासुंदीमध्ये ब्रेडचा चुरा घालतात, तर काही जण यामध्ये खवा सुद्धा घालतात, पण इथं मी हे प्लेन बासुंदी बनवत आहे. प्लेन बासुंदीसुद्धा छान लागते. तुम्हाला अशी जर आवडत नसेल तर तुम्ही यामध्ये खवा भाजून यामध्ये घालू शकता किंवा मग ब्रेडचा चुरा घातला तरी काही हरकत नाही, ते पटकन थिक होते. तर ही प्लेन बासुंदी बनवण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण चवीला छान लागते. तुम्हाला आत्ता जरी याची कन्सिस्टन्सी थोडी पातळ वाटत असली तरी थंड झाल्यावर छान दाटसर होते. तर इथं आपण हे दसरा स्पेशल बासुंदी बनवत आहे. तर दसरा म्हटलं की गोडाधोडाचं तर झालंच पाहिजे, तर ही बासुंदी पटकन बनवून तयार होते. इथं 2 ते 3 मिनटं झाले, आता गॅस बंद करायचा. ही बासुंदी थंड करून घ्यायची. तुम्हाला जर गरम गरम बासुंदी खायला आवडत असेल तर तुम्ही गरम गरमसुद्धा खाऊ शकता. इथं मी संपूर्ण थंड करून घेते आणि नंतर मग सर्व करते.
आता इथे आपली बासुंदी बनून तयार आहे आणि थंडगार झाली आहे. तुम्ही बघू शकता छान मस्त अशी क्रीमी झाली आहे. बघा टेक्चर बघू शकता तुम्ही, मस्त अशी छान दाटसर आणि क्रीमी झाली आणि सुगंध तर अफलातून येतोय. तर या स्टेजला इथं मी यामध्ये घालत आहे पिस्त्याचे काप आहे, हे घालून घेते. तुम्ही याऐवजी काजू बदामचे तुकडे घातले तरी काही हरकत नाही, पण इथे मी पिस्त्याचे काप घालत आहे. तुम्ही बासुंदी करता वेळेससुद्धा सुकामेवा घालू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी असं सजावटीसाठी वरून घातलं आहे. तर इथं आपली बासुंदी बनवून रेडी आहे आणि सुगंध घरभर दरवळला, खायला तर जबरदस्त लागते. तर ही बासुंदी अशीच तुम्ही खाऊ शकता किंवा मग पुरीसोबत तर छान लागते, त्यासोबतसुद्धा खाऊ शकता. तर हे बासुंदी करण्यासाठी मला कमीत कमी 30 ते 32 मिनिटं लागले आहे. तर एवढा वेळ आपल्या बासुंदी बनवण्यासाठी लागतो. तर छान क्रीमी आणि दाटसर झाली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने का होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशी छान छान रेसिपी बनवून तुम्हीसुद्धा खात जा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.